नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या तीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांची पोलीस उपनिरीक्षक पदी पदोन्नती. लातूर जिल्हा आस्थापना मंडळाच्या शिफारशीनुसार तीस पोलीस अंमलदार यांना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संबोधण्याबाबत पोलीस अधीक्षक सोमया मुंडे यांनी मान्यता दिली. गांधी चौक लातूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हरिराम गोविंदराव सोनकांबळे, रामचंद्र भानुवासराव दगे व पंडित लक्ष्मणराव भुरडुले यांना आस्थापना मंडळाच्या शिफारशीनुसार श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ग्रेड साई म्हणून पदोन्नती मिळाल्याबद्दल गांधी चौक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधाकर रामदेडे यांनी स्टार बहाल करत शाल, पुष्पहार व पेढा भरवत सत्कार केला.
एक मिनिट हा सर, एक मिनिट, एक मिनिट.
या समारंभात पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांबरोबरच या भागातील नागरिकांनी सत्कार व अभिनंदन केले.
या सोनवणे साहेब, या सर्व या.
लातूर जिल्ह्यातून Citizen News Network C N N साठी मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
अरे सामने से मत यार, समोरून येऊ नका.
कालच अशी ऑर्डर झालेली आहे, पण आज आपण सत्कार करतोय. तो सत्कार याच्यासाठी आहे की आपल्याकडं जे ए एस I म्हणून एक स्टार जमादार जे पद आहे आपल्या पोलीस खात्यातलं, तिथून त्यांना पोलीस उपनिरीक्षक म्हणून पदोन्नती झालेली आहे. आणि हा आनंद त्यांनाच कळतो ज्यांनी ए एस I म्हणून नोकरी केलेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये ए एस I हे पद जरी पोलीस स्टेशन सांभाळण्या इतकं महत्त्वाचं नसलं तरी बिहार, कर्नाटक आणि उत्तरेकडचे जे राज्य आहेत अशा ठिकाणी ए एस I दर्जाचा अधिकारी हा अधिकारीच गणला जातो आणि त्याच्या हातामध्ये सिगरेटचं पोलीस स्टेशन चालवायला दिलं जातं. एवढं मोठं ए एस आयचं पद असतं, म्हणून तिथं पदोन्नती काय वाटणार नाही. पण महाराष्ट्रासारख्या ठिकाणी A P I, P I याच्यानंतरच police station मिळतात आणि त्याच्यानंतरच त्याला ऑफिसर म्हणलं जातं. खरं तर एक स्टार लागल्यानंतर तो ऑफिसरच होतो. म्हणून हे जे काही स्टार लागलेले आहे आणि पोलीस निरीक्षक म्हणून पदोन्नती मिळालेली आहे, तर ह्याचा आनंद फार द्विगुणित आहे, मोठा आहे हा आनंद त्यांच्या कुटुंबियासाठी आणि त्यांच्यासाठी स्वतःसाठी. कारण ए एस I हा सिनियर मोस्ट अधिकारी असतो, तो या खात्यातला बाप असतो. कारण कॉन्स्टेबलपासून तो पी एस आयपर्यंतचा जो प्रवास आहे तो तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष सर्व्हिस या खात्यामध्ये केल्यानंतर केवढा मोठा एक्सपिरियन्स असतो. आज डायरेक्टचे भरपूर ऑफिसर असतात, P direct P S I होतात, डायरेक्ट डी वाय एस पी होतात, डायरेक्ट I P S होतात. पण एक्सपिरियन्स जर कुणाला असेल तर त्या ए एस आयला एक्सपिरियन्स असतो, कारण हा एक्सपिरियन्स सर्वांचा बाप असतो. मी कितीही शिकलो आणि डायरेक्ट I P S जरी झालो तरी सुद्धा ए एस I एवढं नॉलेज त्या व्यक्तीला नसतं. ग्राउंडवरती ए एस I किंवा हवालदार आमचा हे जे पद आहे हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे आणि प्रत्येकाला एक अशाची अपेक्षा असते की बाबांनो त्यांच्या जीवनामध्ये एकदा तरी त्यांना हा सन्मान मिळाला पाहिजे. आणि ही सारी कृपा आहे डी जी साहेब पांडे साहेबांची. आणि त्या पांडे साहेबांच्या कृपेमुळं आज हे दिवस बघतोय, आनंदाचे क्षण बघतोय आणि आमच्यापेक्षा आनंद कुणाला होतो तर आमच्या फॅमिलीला होतो, कारण जे मुलं मोठे झालेले असतात आणि त्यांना अपेक्षा असते की ठीक आहे, माझे वडील दोन स्टार लावून त्यांचा फोटो पाहायची इच्छा असते आणि कधीतरी वर्ष दोन वर्ष तरी आम्ही ऑफिसर म्हणून नोकरी करतो, ही फार मोठी भावना मनामध्ये असते. आणि आता आणखी एक सांगतो तुम्हाला, मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये नोकरी करताना आलेला एक अमोल सांगतो, तिथं डक्युटी विथ मर्डर झाले होते कोल्हापूरला, दरोडा आणि मर्डर. असं मर्डर झालेलं असताना आय जी, तिथं रेंज I जी आहेत ना कोल्हापूरला, लगेच आय जी एस पी सारे आले जागेवरती. त्या आहे. म्हणून आजचा क्षण मला कौतुकाचा वाटतो, आनंदाचा वाटतो तो याच्यासाठी. म्हणून मी आमच्या साऱ्या तिन्ही ऑफिसर्सचं ऑफिसर म्हणून पूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो माझ्या पोलीस दलातर्फे, माझ्यातर्फे इंडिव्हिज्युअली, आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो. कोणाचे दोन वर्ष राहिलेले असतील, कोणाचं एक वर्ष राहिला असेल, सहा महिने राहिले असतील, पण स्टार घालण्याची एक शान एक वेगळीच असते आणि मग ती त्या पद्धतीने त्यांना मिळालेली आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन एक वेळा.
सुरू भंडारी साहेबापासून करा. हम्म.